मंगलमूर्ती. स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. सध्या आपण माजीवाडा गाव येथे Thane Liveच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलो आहोत आणि ठाणे शहरातील विविध गणेश मंडळांना भेट देताना आता आपण माजीवाडा गाव येथे जय माता दी मित्र मंडळ येथे आलेलो आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे यांचा देखावा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि विचार करायला भाग पाडणारा आहे. बदलापूरमधली घटना असेल, कोलकातामधली घटना असेल, या सगळ्या घटनेला धरूनच आपण बघू शकतो हा सुंदर असा देखावा या मित्रमंडळाच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो देशात ज्या प्रकारे स्त्रियांवरती, लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत, या सगळ्या घटना आपण बघू शकतो येथे दाखवण्याचा प्रयत्न या मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि एक संदेश देण्यात आलेला आहे की जे नराधम आहेत त्यांना फाशी झालीच पाहिजे. एक गाराणं या मंडळाच्या माध्यमातून घालण्यात आलेलं आहे आणि एक संवेदनशील विषय या मित्रमंडळाच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. काय याच्या मागची कारणं आहेत, आपण मंडळाचे पदाधिकारी आपल्यासोबत त्यांच्याशी बोलून जाणून घेऊयात. वैभव, काय सांगाल, एक वेगळा विषय तुमच्या माध्यमातून हाताळण्यात आलेला आहे, हाच विषय घ्यावा असं आपल्याला का सुचलं?
नमस्कार, माझं नाव वैभव राजेंद्र बनसोडे आहे. मी गेले 17 वर्ष आम्ही हे ganpati हे गणेशोत्सव साजरे करत आहोत. पण यावर्षी आम्हाला एक युनिक थीम आम्हाला करण्यात आली आहे की जेवढे आपण बघत आलो की आत्तापर्यंत जेवढे पण स्त्रियांवरती अत्याचार होत आलेत, जसं बघायला गेलं कोलकाता झालं, बदलापूर झालं, प्लस किती किती स्त्रिया असतील त्यांच्यावरती एवढे अत्याचार होतात. तर आम्हाला एक बेस थीम आम्हाला भेटली आहे की आम्ही सादर करून दाखवू शकतो की तुम्ही एक साईडला बघू शकता की आपण स्त्रियांचा किती आदर करतो आणि किती त्यांना पूजतो, ठीक आहे, आणि किती त्यांची रिस्पेक्ट करतो. आणि प्लस या साईडला तुम्ही बघू शकता की आपण त्या स्त्रियांवर कोणकोणत्या नजरेने असं बघतो. तर आम्ही हाच एक प्रस्ताव मांडायचा प्रयत्न केला आहे की स्त्रियांवरती अत्याचार होऊ नये आणि जेवढे पण स्त्रियांवरती अत्याचार झाले तेवढा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून आम्ही हे सादर केले आहे.
नक्कीच एक संवेदनशील विषय जो आहे तो या मंडळाच्या माध्यमातून राबविण्यात आला आहे. आणि वरती आपण जर बघितलं, जे नराधम आहेत त्यांना फाशी देण्याचा देखावाही यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी बदलापूरच्या एका नामांकित शाळेमध्ये 5 वर्षांच्या 2 चिमुकलींवरती अत्याचार झाला होता आणि या घटनेनंतर संपूर्ण ठाणे जिल्हा आणि महाराष्ट्र हादरून गेलं होतं आणि कोलकात्याची घटना तेवढीच निंदनीय होती आणि या घटनेनंतर जे नराधम आहेत त्यांना फाशीच मिळावी अशी मागणी घेऊन असा एक वेगळा देखावा या मित्रमंडळाच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. आणखीनही पदाधिकारी आपल्यासोबत जोडलेत. दादा, काय सांगशील, 17 वर्षांचा प्रवास आहे, लहानपणापासून बघत असेल, कशा प्रकारे गणेशोत्सव तुम्ही साजरा करता?
17 वर्ष आम्ही तेच प्रयत्न करतो आलो एक एक गोष्टी करण्याच्या. यावेळेस खूपच स्त्रियांवर अत्याचार चालू आहे. या बदलापूर वगैरे कोलकाता वगैरे झाला की जिकडे राहूनच ते सर्व अत्याचार होत आहेत, तर आम्ही तेच अत्याचार थांबवण्यासाठी सर्व प्रयत्न करत आहे. म्हणजे 17 वर्ष आम्हाला भेटलं की आम्ही काहीतरी संदेश देऊ, लोकांपर्यंत पोहोचू की जे अत्याचार होतात ते थांबले पाहिजे आणि जे नराधम आहेत त्यांना फाशी झालीच पाहिजे.
दादा, क्या बताओगे एक अलग टॉपिक आपले?
सर, मैं अशोक बड़गुजर, अध्यक्ष जय माता दी मित्र मंडल. सर, हम लोग 17 साल से ये ganpati का त्यौहार मना रहे हैं, लेकिन इस साल जो ये साल हुआ है हमारे हिंदुस्तान में, तो उसके थीम पे हमने ये लोगों के लिए जागरूक करने के लिए लगाया कि जो ये हो रहा है ये नहीं होना चाहिए और सरकार इसके बारे में गंभीरता से सोचे. बस हम लोगों को यही संदेश देना चाह रहे हैं.
जे घडतंय ते नाही घडलं पाहिजे आणि सरकारनेही जागृत व्हावं यासाठी एक अनोखा देखावा जय माता दी मित्रमंडळाच्या माध्यमातून माजीवाडा गाव येथे बनविण्यात आलेला आहे. समोरचे दृश्य आपण बघू शकतो आणि स्वतःच्या बहिणीसाठी तुम्ही वाघ असाल तर दुसऱ्यांच्या बहिणीसाठी कुत्रं बनू नका, महाराजांची शिकवण आपण बघू शकतो. अशा आशयाचा फलकही आपल्याला पाहायला मिळतो आणि एक वेगळा आणि संवेदनशील विषय जय माता दी मित्रमंडळाच्या माध्यमातून माजीवाडा गाव येथे राबविण्यात आला आहे. तुम्ही पण जर या मित्रमंडळाला भेट देऊ इच्छित असाल तर ठाण्यातील माजीवाडा गाव येथे जय माता दी मित्रमंडळ यांनी हा अनोखा आणि विचार करायला भाग पाडणारा देखावा जो आहे तो साकारलेला आहे.
ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अशाच अपडेट मिळवण्यासाठी आताच ThaneLiveला फॉलो करा. नमस्कार.